अखेर आज एकनाथ शिंदे यांनी दबाव टाकून मुंबई युनिव्हर्सिटीवर दोन ते तीन दिवसापूर्वी रद्द झालेलं सिनेटचं इलेक्शन आज मोठ्या जल्लोषात पार पडलं. नवी मुंबई, ठाणे, मुंबई युनिव्हर्सिटी तसेच इतर जिल्ह्यातील मुंबई युनिव्हर्सिटी विद्यार्थ्यांसाठी सिनेट निवडणुका असतात. या युनिव्हर्सिटीमधून दहा जागांवर ठाकरेंनी दणदणीत विजय मिळवल्याचं आजच घोषित झाल्यासारखं दिसत आहे. आज झालेल्या निवडणुकीमध्ये वरुण सरदेसाई यांच्या नेतृत्वाखाली आज दहा जागेवर युवासेनेने आपले उमेदवार दिले होते. त्यामध्ये तगडे उमेदवार आणि अनुभवी उमेदवार दिल्याने अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच भाजपाच्या संघटनेचा दणदणीत पराभव केल्याचं आजच्या या निकालाच्या दृष्टीने बघता येईल. कारण ज्या ज्या ठिकाणी जास्त मतदान झालं आहे त्या ठिकाणी शिवसेना ठाकरेंचा बोलबाला दिसत आहे. मुंबईमध्ये अनेक शाखांमधून सिनेटचे फॉर्म भरले होते आणि त्यातून नोंदी झाल्यानंतर अनेक ठिकाणी युवासेनेने शिबिरं आयोजित करून या युनिव्हर्सिटीची निवडणूक आपणच तयारी जास्त केल्याची दाखवलं. त्यामुळे आज झालेल्या या दहा जागेवर ठाकरेंचा दोन दिवसांनी निकाल जरी येणार असेल तरी ठाकरेंचे दहापैकी दहा शिलेदार जिंकून भाजपाचा मुंबईत दणदणीत पराभव होईल यात काही शंका नाही. त्यामुळे येणाऱ्या मुंबईतील विधानसभा निवडणुकीसुद्धा ठाकरेंचाच बोलबाला असेल यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मुंबईत कुणाचा झेंडा फडकेल? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. धन्यवाद.